बाहेर या.
घेऊन घ्या.
तीच बोलणार.
बोला.
मी दादा ढवळे खंडोबाचा भंडारा उचलून जे बोलल ते खरं बोलल, खोटं शब्द बोलणार नाही. मी आपल्या सर्वांना फक्त एकच सांगू इच्छितो की माझं हॉटेल जय मल्हार ही 2012ला चालू झालं. 12ला चालू झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याकडे नवीन जीआरचा प्लॅन्ट बसवण्यात आला ग्रामपंचायतीला, त्या ग्रामपंचायतच्या जीआरच्या प्लॅन्टसाठी ATMची गरज होती. मग ATMची गरज असताना मला बोलण्यात आलं की तुमच्याकडनं मला ATMची मशीन पाहिजे. मी भंडार उचलून सांगतो, मी ATMच्या मशीनसाठी पैसे दिलेले आहेत, ATMची मशीन घेण्यासाठी पैसे दिले.
त्याचं तुमचं नाव आहे का? सांगा.
आणि एक अपेक्षा होती की आपसरदाच्या काळामध्ये ज्यावेळेस आपले रुमणेने पाण्याची टाकी बांधून दिली, त्याचा उल्लेख केला गेला, पण मी ATM machine बसवलेली, माझा उल्लेख केला गेला नाही ना, ही खंत वाटते फक्त, बाकी काही नाही.
मग तुमचं काय डायरेक्ट तुमच्याकडून काय पैसे घेतलेत का डायरेक्ट असे?
ATMची मशीन बसवायची आणि ATMची मशीन बसवली बी गेली, पण त्याच्यामध्ये सौजन्य म्हणून तरी पाहिजे होतं किंवा हॉटेल जय मल्हारतर्फे तसं काही झालं नाही.
मग तुमचं ऑब्जेक्शन काय, म्हणजे पैसे घेण्याबद्दल ऑब्जेक्शन आहे का तुमचं काय, म्हणजे म्हणजे काय नेमकं नेमकं तुमचं ऑब्जेक्शन काय नेमकं काय?
ऑब्जेक्शन नाही, जी बोलण्यात आलं की ग्राम निधी म्हणून किंवा ही खंडणी म्हणून मला कुठलाही एक रुपया भेटलेला नाही, त्याला उत्तर आहे माझं, बाकी नाही.
पांढरा व्हाईट खंडणी म्हणण्यात येत आहे त्यांच्या मार्फत. चला पुन्हा नंबर.
माझी 45,000 रुपये चहाची, सरबतची, लिंबू सरबतची बाकी आहे पंचायतकडे. मला एक रुपयाही कुठला दिलेला नाही. फक्त 5,000 रुपये ग्रामसेवकनी दिले, त्याच्यावर एक रुपया दिलेला नाही माझं.
मग तुम्ही मागणी केली नाही का, पैशाची मागणी केली नाही?
मागणी केली नाही, नाही म्हणे, देणार नाही.
म्हणजे तुम्ही मागणी केली का ना त्यांच्याकडे पैसे द्या म्हणून, माझी माझी उधारी द्या म्हणून?
लायसन घेतलं. नाही, दिलेच नाही. वारंवार मागणी केली, एक रुपयाही दिलेला नाही.
म्हणजे किती?
लायसनसाठी पैसे दिलेत का?
मग ठरावासाठीच घेतले तिकीट करून.
आधी घेतले का?
एक रुपयाही दिलेला नाही.
तुमची उधारी आहे?
हा.
तुमची उधारी आहे ना?
आळ करायला लावलं.
आळ मारून टाकलं.
कोणीला मारायला लावलं आळ तुम्हाला, सरपंच का ग्रामसेवकांना?
नाही नाही, पंचायत.
नाही, मग नेमकं कोणी मारायला लावलं?
दुसरं कोण आहे? एक रुपयाही कुठला आलेला नाही.
चालू सरपंच.
बाकीचे बोलत.
ठीक हां.
ओके.
हो. नेमकं काय आपलं काय ऑब्जेक्शन आहे? नेमकं काय आपलं ते नेमकं काय आपलं कशासाठी नेमकं गावात दारूबंदीच झाली चांगली आहे का नाही? का नेमकी शाळेकडे बी लोक दारू प्यायला लागली, ते लोक असं शाळेकून बी आलं तर नेमकं आणि बायातून बी म्हणणं आलं, नेमकं आपलं म्हणणं काय मग आपलं?
आमचं म्हणणं असं आहे की दारूबंदी झालेली चांगलीच आहे. जर दारूबंदी विरोध नाही आमचा, दारूबंदी जर चांगली आहे व सगळ्या गावांना चांगलीच वाटत असली तर शाळेवरचा जो प्रकार घडला आहे ते 1.5-2 वर्षाखाली घडला आहे आणि त्याच्यानंतर 12/8/2025 रोजी जर या सरपंचानी आज 4 महिने सुद्धा त्या तारखेला झालेले नाही तर यांनी ठराव दिलाच कसा?
दारूबंदीला विरोध नाही.
जर ज्यावेळेस शाळेत प्रकार घडला होता त्यावेळेस त्यांनी दारूबंदीचा उठाव का केला नाही असं माझं म्हणणं आहे.
म्हणजे हा सरपंचानं उठाव नाही, हा महिलातून उठाव आलाय. मग नेमकं तुमचं ऑब्जेक्शन कोणावर आहे, महिलावर आहे का सरपंचावर आहे?
नाही नाही, महिलांना आमचं पाठिंबा, महिलांना
महिलांना पाठिंबा आहे.
महिलांना पूर्णपणे पाठिंबा आहे.
महिलांचा ज्या उठावासाठी जो प्रयत्न चालू आहे तो अतिशय चांगला आहे.
राजकारणी आले ते
त्याचं श्रेय सरपंच घेत आहे असं सगळ्या गावांना कळतंय.
बरं, तुमचं त्याविषयी म्हणले तुम्ही अतिक्रमणाचं नेमकं काय तुम्हाला वाटतं, तुमचं काय आहे नेमकं
अतिक्रमण काढलं ही एक खंडोबाच्या दृष्टिकोनातनं चांगलं आहे, पण त्याच्यातला फायदा जे आहे ते पूर्ण सरपंचाच्या घराला झाला आहे. का तर त्यांचे गाळे जे मोकळे होते अतिक्रमण काढण्या मागं त्यांचं तेवढाच तर वय वाटतंय. त्यांच्या भावाला जी त्यांची दुकानं जी होती ती एक पट सोडून दुप्पट भाडं यायला लागलंय व गोरगरिबाची पिळवणूक व्हायला लागली.
बरं, तुमचा ह्या दारूबंदीला पाठिंबा आहे का कसं आहे?
पाठिंबा आम्ही पहिल्याच दिवशी जाहीर केलेला आहे.
बरं, सरपंचाच्या ह्याच्यावर तुमचं काय ऑब्जेक्शन आहे नेमकं? समजा म्हणजे कार्यकाळावर ऑब्जेक्शन आहे, म्हणजे त्यांच्या काळात काय काय म्हणजे तो असं ऑब्जेक्शन आहे?
दहिफळ येथील सरपंचा बाबतीत विकासाची जर बाबतीत जर बोलायचं झालं तर जसा परळीचा वाल्मिक कराडचा पुण्याला जसा विकास झालाय तसं दहिफळच्या सरपंचाचा सोलापूर जिल्ह्यात बराचसे इस्टेटी घेणं, पेट्रोल पंप टाकणं हाच दहिफळचा विकास सोलापूर जिल्ह्यात झालेला आहे.
आणि दहिफळ ग्रामपंचायतला म्हणजे कसं आहे, त्यांनी सरपंचांनी वारंवार सांगितले किंवा मला पिण्याचा नाद नाही किंवा कुणीही पित नाही, फक्त त्यांना खाण्याचा नाद आहे.
असो,
बरं, काय
विचारा तुम्हाला काय विचारायचं?
सरपंचाच्या ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय आहे नेमकं? काय नेमकं
सरपंचाच्या ह्याच्यावर काही म्हणणं नाही. ती वैयक्तिक फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी ही चाललेला अट्टास आहे असं आमचं म्हणणं आहे.
वैयक्तिक म्हणणं काही नाही कोणाचं, वैयक्तिक भांडण नाही का?
बरं, सरपंचाने भंडारा उचललाय ते तरी बी तुमचं ऑब्जेक्शन आहे, नेमकं काय तो?
सरपंचानी जी भंडारा जी उचललाय ती पायरीवरचा उचललाय. पायरीवर देवाचं दैत्य असतंय, भंडारा हा तांदळापाशी असतोय.
नाही नाही, तो आमच्या समोरच त्या दिवशी उचलून आणला, इकडे आणून ठेवला होता.
तो हे पायरीवरचा उचलला, ही शूटिंग मध्ये मी तुमच्या निघालाय. मग दैत्याचा म्हणजे त्यांचं ह्याच्या पुढे सुद्धा मी या खंडोबाची शपथ वाहतो आणि मी ह्याच्या पुढे खाईन काय करीन असं असायला वाटतंय.
शूटिंग म्हणजे तुमच्या शपथेला बी तुमचं ऑब्जेक्शन आहे म्हणजे वाटतं, तुमचा म्हणजे आक्षेप आहे.
हा शपथ तिथं मध्ये व्हायची असती, पायरीवर नसती. देवाच्या पायरीवर दैत्य असते. दैत्याचं काय काम आहे हे तुम्हाला माहिती आहे.
बरं, आपलं काय ऑब्जेक्शन आहे?
मला मला एकच सांगायचं आहे, सर्व महिलेला सर्व बारवाल्याचा पाठिंबा आहे. आणि तुम्हाला सांगतो, ह्या ह्या भंडारे शपथ आम्ही सगळे हो का सगळी महिलेच्या सोबत आहोत. परंतु जिथं चळवळ उभा राहते तिथं राजकारण आपोआपच चिटकलं जाते. राजकारणाची पोळी त्या चळवळीतनं भाजून घेतली जाते आपापली. जिथं राजकारण होतंय तिथं देवाची नावं, महापुरुषाची नावं अशी आपोआपच येते. माझं एकच म्हणणं आहे, आपलं जागृत ग्रामदैवत आहे श्री खंडोबा क्षेत्र जे आपलं हे जागृत देवस्थान आहे. कुणीही देवाचं नाव घेऊ नये, कुणीही महापुरुषाची नावं घेऊ नये आणि आपली राजकारणाची पोळी भाजू नये. मला समजलं त्या दिवशी की महिलेमध्ये गटतट पडलेत म्हणून. ही गटतट कुठल्याही महिलेने येऊन सांगायचं की बारवाली तुम्हाला येऊन म्हणलेत का, तुम्हाला कुठला विरोध आहे का, तुमच्या उठावाला चळवळीला कुणाचा विरोध आहे का? कुणाचाच नाही. आणि त्या दिवशी बी आम्ही सांगितलं होतं, ज्या दिवशी ग्रामपंचायत समोर महिलाची सभा झाली त्याच्या आधी 3 दिवस आम्ही सगळ्यांनी बंद केलं होतं. कशामुळे केलं होतं बंद? की ग्रामसभेत दुसऱ्यानं कुणी येऊन दारू पिऊन गोंधळ घालून त्याचं नाव, त्याचं खापर त्या राजकारणी लोकांनी आमच्या टाळक्यावर फोडू नये. फक्त एकच इच्छा आहे, महिलेला संपूर्ण पाठिंबा आहे. आणि खंडोबाच्या देखत सांगतो, कौल महिलेला तुमचाच आहे, फक्त राजकारणाला बळी पडू नका, कुणीच बळी पडू नका. आणि कधीही मदत लागून द्या, फक्त आमच्यात कुणालाही एक शब्द द्या, आम्ही ती काम पूर्णपणे करून जाऊ. खंडोबाच्या शपथ घेऊन तुम्हाला मी सांगतो.
मग पण सरपंच त्या दिवशी म्हणले होते की मी बी ते श्रेय घेत नाही, सगळं श्रेय महिलालाच आहे.
हो, पण ज्यावेळेस आपली ग्रामपंचायतीची तिथं सभा चालू होती त्यावेळेस बाईटमध्ये ते म्हणता म्हणता काय म्हणलं होतं हे तुम्ही रिपीट घेऊन बघितलंय का, की मला विविध गावातून फोन येते, तर तुम्ही जी काम करता हे चांगलं करता, किंवा तसं म्हणलं का ते की गावातील महिला जे काम चांगलं करतात ते एकदम योग्य आहे, जी गावातल्या महिलेने उठाव केला ती एकदम नंबर एक आहे म्हणून.
महिलांचा उठाव पाडण्यासाठी सरपंचाचं म्हणणं काय आहे तुम्ही अजून लक्ष देऊन ऐका. त्या दिवशी तिथं 500 महिला जमल्या होत्या. 500 महिलांना जर 5% जर तयारीचं आहे असं म्हणलं तर दहीपळमधल्या 95% अजून महिलाला जाय काय लागल असं गटतट पाडण्यासाठी म्हणजे फोड करण्यासाठीच आहे ना. 500 महिला म्हणजे दहीपळमधल्या कमीत कमी 70% तयारी आहे असं का प्रोत्साहनपद बोलले नाही? मग राजकारण आहे ना आता काय आहे याच्यात?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे 5%च आपण आता शिक तयारी केली असं ज्या वेळेस ते म्हणले त्यावेळेस लक्षात घ्या, मन खचत असतंय, मन खचून कधी द्यायचं नाही, त्यांनी प्रोत्साहन द्यायचं उलट, खचलेलं मन कधी लढत नाही, लक्षात राहू द्या. महिलांनो तुम्हीही लढा, माझ्या हिशोबाने 70% जिंकला आणि यश आपलंच आहे.
तुम्हाला किती टक्के महिला जिंकले ते वाटतंय तुम्हाला?
महिला आता 70% जिंकल्या त्या आणि 100% जिंकणार ही तुम्हाला मी सांगतो.
पत्रकार बंधूंनाच मी विचारतोय, जर महिलांची जनजागृती असेल तर त्या ठिकाणी एक कॅन्डलचा वापर असतो किंवा तुमच्या मोबाईलच्या टॉर्चचा वापर असतो. तुम्ही मशाल घेऊन पूर्ण गावामध्ये फिरवली, याच्यात राजकारण आहे का काय आहे हे तुम्हीच ठरवायचं.
राजकारण आहे का काय याचं उत्तर आम्हाला पाहिजे.
नाही, ग्रामस्थ ठरवतील की आपण ठरवायचं कोण आहे, आपण कोण आहे?
नाही, मशाल म्हणजे तुम्हाला पक्षाचं चिन्ह वाटतं का?
नाही हो.
हो, 100%.
नाही तर काय, नसलं तर आम्हाला सांगा तुम्ही.
हा, सांगा.
ती मशाल देवीची होती, आपल्या जी देवी बसते ना त्या देवीची.
अहो, देवीची मशाल होती, 100% देवीची मशाल होती.
देवीची मशालीवर सुद्धा जसं पाण्याच्या ATM वर ढवळ्यांचं नाव टाकलेलं नाही, तसं देवीची मशाल म्हणून नाव नव्हतं.
मशालच आहे हो. होतं का? मग याच्यात राजकारण आहे का काय हे ग्रामस्थ ठरवतील.
बस ठीक आहे.